नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या athvdyachi market disha पाहणार आहोत. चोवीस जून ते अठ्ठावीस जून असा येणारा आठवडा असणार आहे मार्केटसाठी. या आठवड्यात आपण निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फक्त व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजावून सांगतो. चला पाहूया आपण. आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट ओपन आहे. ओके, कोणता आहे? निफ्टीचा चार्ट ओपन आहे. व्यवस्थित लक्ष द्या. निफ्टीच्या चार्टवरती जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर लास्ट वीक मध्ये मी तुम्हाला या कॅन्डलचा हाय दिलेला. ओके, या कॅन्डलचा हाय दिलेला, तिथे ब्रॅकेट दिलेला, त्या ब्रॅकेटच्या वर जर निफ्टी आला तर तेवीस हजार सातशे पर्यंत निफ्टी येईल असं बोललो होतो. ओके, त्यानुसार आज जर तुम्ही पाहिलं तर निफ्टीने या कॅन्डलवरती जर लक्ष दिलं तर तेवीस हजार सातशे सदुसष्ट पर्यंत येण्याचा प्रयत्न आणि आज हा आठवडा संपला, म्हणजे तेवीस हजार सातशे पर्यंत येण्याचा त्यानं काटोकाट प्रयत्न केलेला, थोडंसं तीस चाळीस पॉईंटना तो गॅप फिल नाही झालेला. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी एक मी ट्रेड लाईन मारलेली, या जर ट्रेड लाईनला तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर या ट्रेड लाईनच्या खाली एक किंमत येते, ती खूप महत्वाची किंमत. ती कोणती किंमत आहे तर ती आहे तेवीस हजार चारशे ऐंशी. ओके, या ठिकाणी येते, या ट्रेड लाईन वरती तेवीस हजार चारशे ऐंशी ची व्हॅल्यू येते. तेवीस हजार चारशे ऐंशीच्या खाली येणाऱ्या आठवड्यात जर निफ्टी खाली आला, ओके, नुसता आला नाही पाहिजे तर त्याच्या खाली क्लोज सुद्धा झाला, त्याच्या जर खाली क्लोजिंग निफ्टी देतोय तर येणाऱ्या आठवड्यात पहिला सपोर्ट आपल्याला कोणता असणार आहे तर तो लक्षात घ्या, तो असणार आहे तेवीस हजार तीनशे तीसचा. कोणता? तेवीस हजार तीनशे तीसचा हा सपोर्ट असणार आहे, बरोबर. तेवीस हजार तीनशे तीसचा हा सपोर्ट असणार. जर तेवीस हजार तीनशे तीसचा सुद्धा सपोर्ट येणाऱ्या आठवड्यात तुटतोय, त्याच्यानंतर आपल्याला पुढचा सपोर्ट खूप महत्वाचा सपोर्ट असणार आहे, तो लक्षात घ्या, तो असणार आहे तेवीस हजार एकशे ऐंशी. कोणता? हा जो सपोर्ट आहे तो तेवीस हजार एकशे ऐंशी ला आहे. ओके, या ठिकाणी येणाऱ्या आठवड्यात निफ्टी येऊ शकतो. ओके, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, तेवीस हजार चारशे ऐंशीच्या खाली जर क्लोजिंग दिली तर पहिला सपोर्ट येतोय तेवीस हजार तीनशे तीस हा, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट येतोय तेवीस हजार एकशे ऐंशी हा, बरोबर. आता राहिला प्रश्न वरच्या बाजूची लेवल काय असेल, तर वरच्या बाजूला ऑप्शन चेन डाटानुसार आणि टेक्निकली सुद्धा आपल्याला तेवीस हजार सातशेचा रेजिस्टन्स दाखवत आहे. ओके, कितीचा? तेवीस हजार सातशेचा या ठिकाणी आहे. ओके, हा तेवीस हजार सातशेचा रेजिस्टन्स आपल्याला येणाऱ्या आठवड्यासाठी निफ्टीमध्ये दाखवत आहे. ओके, तुम्हाला निफ्टीचे सपोर्ट कळाले, रेजिस्टन्स कळाले. आता आपण बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहूया, जे तुम्हाला बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा समजायला सोपं पडेल. चला पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट ओपन आहे, त्याचबरोबर एच डी एफ सी बँकेचा चार्ट सुद्धा ओपन आहे. या ठिकाणी पहा, हा एच डी एफ सी बँकेचा चार्ट आहे. ओके, एच डी एफ सीचा माझ्याकडून बऱ्याच वेळेला उल्लेख होत असतो की एच डी एफ सी असा असा वरती गेला तर बँक निफ्टी असा असा मुवमेंट देईल, एच डी एफ सी खाली पडला तर बँक निफ्टी खाली पडेल. Okay, H D F C बऱ्यापैकी बँक निफ्टीला चालवण्याचा प्रयत्न. ओके, तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, हा जो कॅन्डल पाहिला परवाचा, तर एच डी एफ सी बँकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उसळी आली. ओके, काय झालं, मोठ्या प्रमाणात उसळी आली. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही बँक निफ्टीच्या चार्टवर पाहिला तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बँक निफ्टीत मोठ्या प्रमाणावरती उसळी आलेली दिसेल. ओके, पॉझिटिव्ह रॅली तुम्हाला दिसलेली. त्याच्यानंतर काल एच डी एफ सी बँकमध्ये जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी मार्केट अप डाऊन मुवमेंट करत फ्लॅटमध्ये क्लोज झालं. ओके, बँक निफ्टीनं पण ॲज it is same केलेलं का. ओके, त्याच्यानंतर आज एच डी एफ सी बँकेत मोठ्या प्रमाणावरती सेलिंग सुद्धा आलं, परंतु परत H D F C bank शेवटच्या सत्रात रिकवर झालं. ओके, त्याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणावरती सेलिंग आलेलं, परंतु शेवटच्या सत्रात जर पाहिलं तर बँक निफ्टीनं बऱ्यापैकी रिकवर करण्याचा प्रयत्न केला. ओके, म्हणजे एच डी एफ सी बँकेचं आणि बँक निफ्टीचं कोरिलेशन पहा किती क्लोज आहे. ओके, त्याच्यामुळे बँक निफ्टीत काम करत असताना हमेशा लक्षात ठेवायचं, एच डी एफ सी बँकेवरती लक्ष ठेवायचं. आता आपण बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहूया. ओके, बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहूया. तर या ठिकाणी एक गोष्ट व्यवस्थित लक्ष द्या, पहिला जो सपोर्ट असणार आहे आपल्याला तो एकावन्न हजार एकशे तीसचा असणार आहे. कितीचा असणार आहे? एकावन्न हजार एकशे तीसचा या ठिकाणी तो सपोर्ट आहे. एकावन्न हजार एकशे तीसचा हा जर सपोर्ट येणाऱ्या आठवड्यात तुटला, ओके, तर त्याच्यानंतर आपल्याला पन्नास हजार सहाशे सत्तरचा सपोर्ट असणार आहे या ठिकाणी. ओके, कितीचा? पन्नास हजार सहाशे सत्तरचा सपोर्ट असणार. आता सपोर्ट समजले आपल्याला, बँक निफ्टीचे रेजिस्टन्स कोणते असणार आहेत ते लक्षात घ्या. तर बँक निफ्टीसाठी पहिला जो रेजिस्टन्स आहे सायकोलॉजी आणि टेक्निकली सुद्धा तो रेजिस्टन्स कोणता आहे तर लक्षात घ्या, हा म्हणजेच कितीचा आहे हा? बावन्न हजाराचा. राऊंड फिगर व्हॅल्यू येते, त्यामुळे मी या ठिकाणी सायकोलॉजी प्रमाणे सुद्धा रेजिस्टन्स बोललेला आहे. ओके, टेक्निकली सुद्धा हा रेजिस्टन्स दाखवतोय, सायकोलॉजी प्रमाणे हा रेजिस्टन्स दाखवतोय आणि ऑप्शन चेनच्या डाटानुसार सुद्धा हा रेजिस्टन्स आहे. त्याच्यामुळे बावन्न हजाराचा रेजिस्टन्स खूप महत्वाचा आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बावन्न हजाराचा रेजिस्टन्स जर बँक निफ्टीमध्ये या आठवड्यात तुटतोय तर पुढचा रेजिस्टन्स आपल्यासाठी असणार आहे बावन्न हजार पाचशेचा. हा ऑप्शन चेन डाटानुसार रेजिस्टंट आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, तुम्हाला सदर व्हिडिओमध्ये मी निफ्टीच्या लेवल दिलेले आहेत, बँक निफ्टीच्या लेवल दिलेले आहेत, या लेवलवरतीच लक्ष ठेवून तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात काम करायचं आहे. ओके, जो येणारा आठवडा आहे त्याच्यात थोडंसं मला वैयक्तिक वाटतंय की थोडंफार सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये दिसून येईल किंवा इंडेक्सवरती ते सेलिंग प्रेशर आपल्याला दिसून येणार आहे. ओके, त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात खूप महत्त्वाचं असेल की तुम्हाला त्या सपोर्ट रेजिस्टन्स वरती लक्ष ठेवून काम कर. ओके, सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, समजली असेल अशी एक आशा बाळगतो. त्याचबरोबर तुम्हाला काय बदल सुचवायचे असेल तर तेही तुम्ही सुचवू शकता. धन्यवाद.